आता एक मोठी बातमी पाहूयात. माढ्यात शरद पवार गटाला मोठा राजकीय धक्का बसण्याची शक्यता आहे. शरद पवारांचे कट्टर समर्थक आणि पंढरपूरचे राष्ट्रवादीचे नेते अभिजित पाटील भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. कार्यकर्त्यांची त्यांनी तातडीची बैठक बोलावली. बैठकीतल्या निर्णयाकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर राज्य सहकारी बँकेनं कारवाई केल्यानंतर अभिजित पाटील गट अस्वस्थ झालाय. काल शरद पवार माढ्याच्या दौऱ्यावर असतानाच विठ्ठल कारखान्यावर जप्तीची कारवाई करण्यात आली. कारवाईनंतर अभिजित पाटील शरद पवार गट सोडण्याची चर्चा आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या अडचणीत वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता माढ्यात शरद पवार गटाला मोठा राजकीय धक्का बसू शकतो, कारण शरद पवारांचे कट्टर समर्थक आणि पंढरपूरचे राष्ट्रवादीचे नेते अभिजित पाटील आता भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी भारत नागणे यांच्याकडे. भारत, त्यांनी आता कार्यकर्त्यांची बैठक बोलावली आहे. या बैठकीत काय चर्चा सुरू आहे?
अभिजित पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे पंढरपूरचे नेते आहेत आणि शरद पवारांचे अत्यंत विश्वासू म्हणून ते ओळखले जातात. सोलापूर जिल्ह्याची त्यांच्यावरती जबाबदारी होती. दोन दिवसापूर्वी त्यांच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर राज्य सहकारी बँकेने जप्तीची नोटीस लावलेली आहे, कारखाना जप्त केलेला, त्यामुळे त्यांची आर्थिक कोंडी झालेली आहे. त्यातून आज कार्यकर्त्यांची बैठक त्यांनी कारखाना स्थळावरती बोलवली होती आणि कारखान्या कार्यकर्त्यांनी त्यांना तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्ही सर्व मान्य करू, तुमच्या सोबत असो, असा कार्यकर्त्यांनी त्यांना.
नक्कीच जर ते आता भाजपच्या वाटेवर गेले तर त्यांना क्लीन चिट मिळेल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद भारत.